सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच new Vasundhara communication. S T stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार ई एम आय ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
आज आपण विशेषतः दोन कामांच्यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे. अनेक दिवसापासून माझं स्वप्न होतं की या gadhinglaj शहरामध्ये ज्यांना पंधरा पंधरा वीस वीस वर्ष या शहरामध्ये राहत आहेत आणि ज्यांना स्वतःच्या हक्काचं छत नाही, त्यांना स्वतःच्या हक्काचं घर मिळवून द्यावं. ज्यांच्या घरामध्ये घर छोटी आहे, तीन चार भाऊ झालेले आहेत, त्यांचे संसार वेगळे झालेले आहेत, त्यांना मुलं आणि मुली बाळ झालेली आहेत आणि लज्जा रक्षणासाठी अनेकांना कापडाच्या पडद्या लावून आपलं जीवन जगावं लागतं. अशांना सरकारनं योजना काढली, प्रधानमंत्री आवास योजना, I H S D P केंद्रीय सरकारची योजना, नंतर आपल्या मागासवर्गीसाठी रमाई योजना. या योजनेमधून अडीच लाखापेक्षा जास्त रकमेचं घरकुल बांधून देण्याची योजना होती. दुर्दैवानं gadhinglaj शहरामध्ये आपल्याला जागा मिळू शकली नाही. त्यांची सत्ता या gadhinglaj शहरामध्ये होती, त्यांची महत्वाकांक्षा नव्हती आणि मग हा प्रकल्प जरी मी हातामध्ये घेतला तरी आपल्याला जमीन मिळत नव्हती. मला वाटते काळ भैरव हा देव आपल्या मदतीला धावून आला. चार साडेचार वर्ष या नगरपालिकेमध्ये प्रशासकचं राज आलं आणि म्हणून या घरकुलासाठी कृषी विभागाची पाच एकर जमीन आपण नवीन डीपी प्लॅन मध्ये आरक्षित केली आणि मी नगर विकास खात्याचे मंत्री आणि राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा विशेषतः मनपूर्वक आभार मानतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी ही पाच एकर कृषी विभागाची जागा या घरकुलात देण्यासाठी संमती दिली आणि आपला डीपी प्लॅन जवळजवळ मंजूर झाला. अंतिम अध्यादेश आता निघेल आणि म्हणून या पाच एकर क्षेत्रामध्ये आपण या घरकुलाचं बांधकाम करणार आहोत आणि जवळजवळ तीन हजार लोकांना या ठिकाणी कसं घरकुल मिळेल, दोन तीन मजले त्याचे होतील आणि या दोन तीन मजल्याच्या इमारतीमध्ये त्यांना ओपन स्पेस जागा सोडावी लागेल, रस्ते सोडावे लागतील, ॲम्युनिटीसाठी जागा ठेवावी लागेल आणि या सगळ्यात घरकुलाचं काम करावं लागेल. हा डीपी प्लॅन मंजूर झाल्याबरोबर ही नगरपालिकेला जागा हस्तांतरित करणं आणि तुमचे जे अर्ज झालेले आहे, मी आजही विनंती करेन की आपल्या ज्यांना पंधरा वीस वर्षे इथं राहतायत त्यांना घरं नाहीत त्यांनी, आणि ज्यांची घरं ही तेहतीस तीनशे तीस स्क्वेअर फीटापेक्षा कमी आहेत त्यांनी ताबडतोबीनं आपला अर्ज करावा आणि आपली ही यादी नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर यामध्ये आम्ही लक्ष घालू. फक्त हे काम साडेचार वर्ष या नगरपालिकेमध्ये प्रशासक राज आल्यामुळे झालं, अन्यथा हे काम झालं नसतं. तर जमीनच इथं नव्हती. बंधूंनो, आता ही जबाबदारी माझी, आपण सर्वांनी यासाठी पुन्हा जर नगरपालिका आमच्या महायुतीच्या हातामध्ये जर दिली तरच हे आपलं स्वप्न साकार होणार आहे, नाहीतर हे आपलं स्वप्न अपूर्ण राहणार आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये कितीही कुणी थापा मारू दे, त्यांना फक्त माना हलवा, पण बट्ट मात्र आमच्या तिन्ही पक्षाचे जे उमेदवार असतील, घड्याळ, कमळ आणि धनुष्यबाण इथंच दाबा, तरच तुम्हाला घरं मिळतील असं आव्हान मी या मेळाव्याच्या प्रसंगी आपल्याला करतो. आता मला काय काय म्हणत आया काय आता मला इथे येऊन जवळजवळ आता वीस वर्ष आमदार म्हणून होत आहे. माझा विधानसभेला मतदारसंघ जोडला गेला म्हणून मी आलो, मला तुम्ही निवडून दिला म्हणून मी निवडून गेलो. आणि बंधू मला परमेश्वराची कृपा बघा, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद बघा, मी जवळजवळ सहा वेळा सलग निवडून आलेला आहे. परमेश्वराशिवाय आणि तुमच्याशिवाय माझ्यावर कुणाची मेहरबानी नाही आणि माझ्या कार्यकर्त्यांचं कष्ट या जोरावर आपण निवडून आलो. आणि म्हणून मला काय कोणी इथं पाठवलं नाही, मला जनतेने पाठवलं, मला परमेश्वराचा आशीर्वाद मिळाला. आणि बंधूंनो, मी नव्याण्णव साली पहिल्यांदा मंत्री झालोय, बावीस वर्षे होत आहेत मंत्रिपदाला मला. जी जी खाती आली त्यामध्ये गरिबांचं काम करण्याचा मी प्रयत्न केला. फक्त हे गावातील झोपडपट्टीच्या निर्मिती करणार, त्यामध्ये मी जिल्हाधिकाऱ्यांकडे दुंडगा मार्ग, मेटाचा मार्ग, धबधबा मार्ग या टक्क्याच्या सगळ्या झोपडपट्ट्या निर्मिती करण्यासाठी बैठका घेतल्या. आता हे पूर्ण होत आलेलं आहे. फक्त अडचण काय आहे की टाउन प्लॅनिंगच्या नियमाप्रमाणे एखाद्या घराला आग लागली की त्याला ते फायर फायटर जाण्यासाठी रस्ता पाहिजे, तो रस्ता तिथं कमी आहे, तो जास्त व्हावा, त्याचं आपल्याला सवलत घेण्यासाठी थोडं काम राहिलेलं आहे. मी तुम्हाला शब्द देतो, ही निवडणूक झाल्याबरोबर दुर्गा मार्ग, मेटाचा मार्ग आणि धबधबा मार्ग याचं नियमितीकरण केल्याशिवाय मी राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने देतो. अनेक जे आपले लेआउट झालेले आहेत, अनेक गांधीनगर हाऊसिंग सोसायटी सारख्या सोसायटी झालेल्या आहेत, त्यांना अजूनही सिटी समिती उतारे मिळाले नाही, त्याच्याही बैठका चालू आहेत, ते सुद्धा प्रश्न मार्गी लावले जातील. आझाद रोड वगैरे वगैरे प्रश्न अनेक प्रलंबित आहेत, ते सुद्धा प्रश्न मार्गी आपण लावू आणि निश्चितपणाने आपल्याला त्याचा लाभ दिल्याशिवाय आपण राहणार नाही. आपल्याला महालक्ष्मी नगर येथे पडलेले कचरा डेपो आरक्षणामध्ये मी लक्ष घालून लवकर यामध्ये कारवाई करेन. त्यानंतर बंधू परवा एक आरोप करण्यात आला की सगळे तालुके अतिवृष्टी झाले म्हणजे gadhinglaj तालुका झाला नाही असं काहीतरी आरोप करण्यात आला आणि आमदारांनी त्यामध्ये सहकार्य केलं नाही किंवा प्रयत्न केले नाही. बंधू ज्यांनी ही आरोप केला त्यांना माहिती नाही की आज kolhapur जिल्ह्यामध्ये चार तालुके शाहूवाडी, हातकणंगले, भुदरगड आणि gadhinglaj यामध्ये एका चोवीस तासामध्ये पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला तर तिथलं ते सर्कल आपण प्रत्येक सर्कल वाईज आता पाऊस मोजण्याचं मशीन बसलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्या या एवढ्या चार तालुक्यामध्ये चोवीस तासात पासष्ट मिलीमीटर पाऊस हा कुठेच पडलेला नाही, परंतु सातत्याने पाच सहा महिने पाऊस पडतोय, त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होते, त्याची पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याशिवाय बाधित तालुके पाच आहेत आणि अंशतः बाधित तालुके पाच तीन आहेत आणि चार तालुके हे बाधित नसलेले आहेत. मला वाटते त्यांनी थोडासा अभ्यास करून आपल्या ज्ञानात भर घालून देखील बरं होईल आणि अशा गोष्टी माझ्या नजरेतून कधी सुटत नाही. जे जे चांगलं असेल, जे जे लोकांच्या हिताचं असेल ते करण्याचा मी प्रामाणिक आणि तळमळीनं प्रयत्न करतोय. बंधू भगिनींनो, जेवढं लोक तुम्ही महिलांनी मोठे वर केली, मग धान्यासाठी केली, लाडक्या बहिणीसाठी केली, त्यानंतर घरकुलासाठी आपण आलात. मला एक सांगा, हे फक्त युती शासन करू शकते का नाही? तुम्हाला खात्री पडते का नाही? आम्हीच करू शकतो. मग आता अजिबात इकडे तिकडे बघू नका. आणि सिद्धार्थ म्हणजे आणि किरणराव कदम यांना मी सांगतो, अजिबात कुणावर टीका करू नका, तर त्याच्या हातात आहेच काय?
मला वाटते सगळ्यात या gadhinglaj शहराचं वाटोळं अनेक वर्षे ज्यांनी सत्ता होती त्यांच्यामुळे झालेलं आहे. मला वाटते सगळ्यात या gadhinglaj शहराचं वाटोळं अनेक वर्षे ज्यांनी सत्ता होती त्यांच्यामुळे झालेलं आहे. तुम्हाला याचा विश्वास चार साडेचार वर्षात काय केले आणि किती आपण निधी आणला. आता मी मगाशी गेलो ते बघायला तुमची जागा पाच एकर, ते स्टेडियम बघितलं मी, म्हणून काय चांगलं झालं. तुम्ही जाताय की फिरायला कधी जात जावा तिथे, म्हणून हे का झालं? हे आपल्यासारखा दूरदृष्टीचा एक आमदार तुम्ही निवडला त्यामुळे झालं. gadhinglaj शहर ते जर स्वर्ग करायचं असेल तर फक्त महायुतीच करू शकते, एवढं लक्षात ठेवा. आपले सगळे विकासाचे प्रश्न हे सोडवण्याचं काम हे महायुती करेल आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं अशी मी विनंती या निमित्ताने करतो. एकेका माणसाला इस्टेट मिळवण्याचा छंद असतो, एक एक माणसाला पैसा मिळवायचा छंद असतो, एक एक माणसाला दुसऱ्या पक्षाचे पैसे कसे येतील, टंका कसे येतील यासाठी छंद असतो. एकेकाला दारूचं व्यसन असते, एकेकाला अनेक व्यसन असतात. पण मला व्यसन कसलं आहे, गोरगरिबांच्या योजना राबवायच्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघायचं, हे व्यसन मला. आणि म्हणून तीस वर्ष सलग, मला एक सांगा, तीस वर्ष सलग सकाळी साडेपाच वाजेपासून बसणं, लोकांचे प्रश्न समजावून सांगणं, ती तळमळ असल्याशिवाय होत नाही. त्याच्या पोटात आणि त्याच्या ह्याच्यात असलं तर होऊ शकतं. आणि हे काम जर प्रामाणिकपणाने करायचं असेल तर तुम्ही या निवडणुकीत काही करू नका, सगळं बोगस आहे. मग म्हणजे मी विरोधकांना म्हणत नाही, सब झूट आहे सच हम है, सब झूट आहे सच हम है. आणि म्हणून आम्ही तुम्ही सगळ्यांनी आमचा विश्वास ठेवा आणि या सगळ्या आपल्या योजनांचा फायदा घ्या. ज्या वेळेपासून मी या ठिकाणी आलेलो आहे त्या वेळेपासूनच या योजना या मतदारसंघामध्ये चालू झाल्या आणि लोकांना लाभ मिळायला लागला, याचा मला आनंद आहे, अभिमान आहे. मी विकास कामावर काही बोलणार नाही. ते केल्यानंतर माझी बरंच सांगितलेलं आहे, gadhinglaj शहराला किती पैसे आणले, शिवाजी महाराजांचा पुतळा कसा उभा केला, बसवेश्वर महाराजांचा पुतळा आपण कसा केला, आपले सात नऊ साडेसातशे देवालयाचा जीर्णोद्धार करण्याचा भाग्य आज ते काही मी घेणार नाही. हा कार्यक्रम आहे गरिबांच्या कल्याणाचा, तुमच्या जीवनात चांगले दिवस आणण्याचा, आणि यासाठी आम्ही आयुष्यभर कसलीही तडजोड न करता राबत राहू आणि दिवसभर क्षण न क्षण तुमच्यासाठी वेचत राहू असा विश्वास मी या निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, आता kolhapur, kagal आणि उत्तूर येथे ज्यांनी ज्यांनी थंब केलेला आहे त्या बांधकाम कामगारांना साहित्य इथंच वाटप केलं जाईल. लिहून घ्या, kolhapur, kagal आणि उत्तूर या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी थंब केलेला आहे आणि gadhinglaj मार्केट यात ज्यांनी ज्यांनी थंब केलेला आहे त्या बांधकाम कामगारांना मार्केट या gadhinglaj आता जाऊ आता साहित्य घेऊन जायचं. डबे मोठे आहे, नवऱ्याला बरोबर घ्या, मोठ्या बायकांना जाणार नाही.
आणि डबल जाताना वरचं गेल्यावर, घरात गेल्यावर आणि तिन्ही चिन्ह लक्षात ठेवायला तर विसरून जायचं. आता झालं काम, चला. तर बंधू याचा लाभ घ्या आणि घरकुलासाठी जगांना आपल्या करायची करा. दोन तीन या आठवड्यामध्ये निवडणुकाच्या घोषणा होईल. या निवडणुकीत काही करायचं नाही, फक्त आपण युती राष्ट्रवादीचं घड्याळ, भारतीय जनता पक्षाचं कमळ आणि शिवसेनेचं शिवधनुष्य लक्षात ठेवा आणि सत्ता पुन्हा एकदा आपल्या हातात द्या अशी विनंती करतो. आपले विदाय देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.